कोपरगाव येथे भारतीय कृषक समाज नवी दिल्लीची तालुकास्तरीय बैठक मंगळवारी संपन्न झाली. ही संस्था भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी स्थापन केलेली आहे. या संस्थेचा उद्देश शेतकऱ्यांचा आर्थिक विकास होण्यासाठी शेतीपूरक व्यवसाय, शेतीमाल प्रक्रिया उद्योग, सेंद्रिय शेती व व्यापारी दृष्टिकोनातून शेती अशा विविध माध्यमातून शेतकऱ्यांना अधिक उत्पन्न कसे मिळवता येईल यासाठी कार्य करते व तशी मदतही करते. प्रत्येक वेळी सरकारी योजनांवर शेतकरी अवलंबून राहतो व त्याचा माल प्रक्रिया न करता कमी भावात विकतो व तोट्यात येतो. या तोट्यातून बाहेर काढण्यासाठी आपली संस्था कशी काम करते, तसेच भारतीय कृषक समाजाची ध्येय धोरणे, पुढील कार्याची दिशा व प्रत्येक होतकरू शेतकऱ्यांसाठी विविध संधी यावर भारतीय कृषक समाजाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष नलांगे यांनी सखोल व बहुमूल्य मार्गदर्शन केले. डॉक्टर मंगेशराव देशमुख यांनी योजनांसाठी सरकारी पाठपुरावा कसा करावा व त्या योजनांवर अवलंबूनही किती राहावे याविषयी मोलाचे मार्गदर्शन केले आहे. कोपरगाव तालुका अध्यक्ष अजित काळे यांनी सांगितले की लवकरच कोपरगावमध्ये कृषी प्रक्रियेसंदर्भात प्रगतशील शेतकरी व तज्ज्ञांचे चर्चासत्र घेऊन शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करू व शेतीमाल प्रक्रिया उद्योगातून कोपरगावची नव्याने ओळख निर्माण करू. अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष भापकर यांनी गोपालनबाबत व त्याच्याशी निगडीत उत्पादनाबाबत माहिती दिली. कोपरगावचे कार्याध्यक्ष राम थोरे यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन व सूत्रसंचालन केले. कोपरगावचे भारतीय कृषक समाजाचे पदाधिकारी दीपक कदम, शीतल देशमुख डरांगे, सुनील गाडे, शुभम कदम, निशा केकान लोहकने, संजय वाके व प्रमिला वाके यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अकोले तालुक्याचे कार्याध्यक्ष संपतराव वाकचौरे व पवार मंडलिक हांडे तसेच इतरही पदाधिकाऱ्यांनी आपापले मनोगत व्यक्त करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कोपरगाव तालुका महिला अध्यक्षा शीतल रायकर यांनी उपस्थित मान्यवरांचे व शेतकऱ्यांचे आभार मानले. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.